छोटू पवार यांच्या वतीनं आणि कुस्ती स्पर्धेमध्ये आपल्या वजन गटातलं नेतृत्व केलेला पैलवान आणि प्रभाकर व्हनमाने हात वरती कर. हा मंद्रुपचा अनेक मैदान गाजवणारा पोरगा, अतिशय गरिबीतला पोरगा. याच्या वडिलाचं लेकराचे हित वाहो माऊलीचे चित्ता, अशी कावयाची जात करी लाभावीन प्रीता. लेकराचे हित जाणारे माता पिताच असतात. आपुलिया हिता माता पिता तयाची कुळी कन्या पुत्र होती निजे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. देवालाही हेवा वाटणारी रत्न घरामध्ये जन्माला येत असतात. मैदानामध्ये कुस्ती चालू झालेल्या पोलादी मनगट मनगटाला भिडलेल्या, डोक्याला डोकं थटलेला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला. मल्लिकार्जुन यात्रेचा एक भव्य आणि दिव्य मैदान औराद मुक्कामी. आजच्या मैदानातली नंबर 1 ची कुस्ती प्रभाकर व्हनमाने मंद्रुपचा आणि सचिन दोरकर सोलापूर अशी एक जबरी कुस्ती मैदानामध्ये लागलेली आहे. ही कुस्ती माझ्या समोर झालेली आहे, पण आज गाठ पडली ठकास महाठक औरादच्या मैदानात. एकेरी पट काढण्याचा प्रयत्न आहे सचिन दोरकरचा आणि तिथंच खेमे डावाची पकड धरतोय प्रभाकर. अशी एक जबरी कुस्ती मैदानामध्ये लागलेली आहे. आणि व्हीके कुस्ती दंगलवरती आजचं मैदान लाईव्ह दिसायला लागलेला. देशामध्ये युट्यूबचा प्रसार आणि प्रचार. चला कुस्ती करायचा. शेर हिम्मत हिम्मत मर्दा तो मदद खुदा. हिम्मत असेल तर किंमत होत असते, चमत्कार असेल तर नमस्कार होत असतो, नाहीतर कालचा पेपर आज कोणी वाचत नाही, तो रद्दीत जमा होत असतो. 2-4 दिवसाखाली ज्यांची कुस्ती झाली एक इतिहास जमा झाला तो आता, पण आज आता ताबडतोब. चला कुस्ती करायचा. देवाने जन्माला घालत असताना 3 कोऱ्या पानाचं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावरती जन्म, दुसरं पान कोरं ठेवलं आणि शेवटचं पान त्यावरती मृत्यू. एकदा जन्मलेला माणूस कधी ना कधी मरणार, पण मधलं पान कोरं का ठेवलं तर त्यामध्ये आपल्या पाप पुण्याचा हिशोब. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिलों में घर करना ये अपने कर्मों की बात है. कर्म जिनके अच्छे हैं किस्मत उनकी दासी है और नियत जिनकी साफ है. घरी राष्ट्रपती होऊ शकतो स्वर्गीय डॉक्टर APJ Abdul Kalam. मासीद रामगोंडा हंडे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कॉमेंट्रीसाठी 100 रुपये बक्षीस दिलेला आहे आणि मी त्यांचा आभारी आहे.
अशोक अळगी यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी 50 रुपयाचं बक्षीस आलेला आहे आणि मी तुमचा आभारी आहे. मी उदाहरण सांगत होतो, माणूस कर्मानं मोठा होत असतो. वर्तमानपत्र विकणारा एक साधारण मुलगा या भावी आयुष्यामध्ये जाऊन या भारताचा राष्ट्रपती होऊ शकतो. स्वर्गीय डॉक्टर APJ Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, माणूस हा जातीनं श्रेष्ठ असतो तर आपल्या कर्मानं श्रेष्ठ असतो. म्हणून कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है और नियत जिनकी साफ है घर ही मथुरा काशी है.
श्री मल्लिकार्जुन पैलवान दंगल औराद येथे चालू आहे.
म्हणून आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं. यूं ही कद नहीं बढ़ते एड़िया उठाने से, यूं ही कद नहीं बढ़ते एड़िया उठाने से, ऊंची तभी बढ़ती है कुछ कर दिखाने से.
तर बघू शकता, शेवटची कुस्ती मैदानावर चालू आहे.
म्हणून कुछ करके दिखा, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो.
पैलवान प्रभाकर व्हनमाने विरुद्ध पैलवान
आणि हप्ते डाव करण्याचा प्रयत्न तिकडं, हाजीर तो वजीर असणारा, भले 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 काही घडू शकता.
सचिन दोरकर अशी कुस्ती मैदानावर चालू आहे. बघू शकता किती चांगली कुस्ती चालू आहे आणि अगदी
हाजीर तो वजीरा,
चांगल्या अशा पद्धतीने कुस्ती चालू आहे. बघू शकता दोघांनाही.
दोघांना समसमान संधी.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये पैलवान प्रभाकर व्हनमाने हे विजयी झालेले आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये
बघू शकता.
विजय झालेला आणि नंबर 1च्या कुस्तीचा कलेचा मानकरी झालेला. मला या ठिकाणी बोलून निवेदनाची संधी दिल्याबद्दल मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रुळ औराद यात्रा कमिटीचा शतशः आभारी आहे. बोलण्याच्या आणि सर्वांना चांगल्या कुस्त्या व्यवस्थित बसून बघता येतील यासाठी अध्यक्ष साहेब या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
उभा राहा, उभा राहा.
धन्यवाद. सचिन धायगुडे यांच्याकडून प्रभाकर हनुमानेला 2000 रुपयाचं बक्षीस आलेला. हा भाऊजीने कौतुक केलं. आतापर्यंतचा दणदणीत आणि खणखणीत आवाज मल्लिकार्जुन साऊंड सर्व्हिस औराद, एक वेळ अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम.